आज बनवूया कारळ्याची चटणी. कारळे चटणी ही एक पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन डिश आहे. मंडळी, कारळ्याची चटणी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते आणि त्वचेचे आरोग्यसुद्धा सुधारते. अशी ही पौष्टिक असलेली चटणी तुमच्या आहारामध्ये नक्कीच घ्या. तर ह्या चटणीला काही भागामध्ये खुरसणी चटणी किंवा रामतीळ चटणी असेही म्हणले जाते. तर इथे मी एक वाटी कारळं घेतलेलं आहे आणि निवडून घेतलेलं आहे. तर आता काय करूया, हे जे कारळं आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. तर यासाठी इथे लोखंडी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि हे जे कारळं आहे ते आपण भाजून घेणार आहोत. ज्या वाटीने कारळं घेतलेलं आहे ना त्याच वाटीने अर्ध्याची अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. ही चटणी चवीला किंचित कडवट असते, त्यासाठी यामध्ये मी तीळ मिक्स केलेली आहे. दोन्ही छान असे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आहे ना कमीच ठेवूया आणि दोन्हीसुद्धा छान असे भाजून घेऊया. अगदी तडतड आवाज येईपर्यंत हे कारळ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. मस्तच भाजलं गेलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं कारळ जे आहे ते तडतड उडलं गेलेलं आहे. आता काय करूया, हे तीळ आणि कारळ जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही इथे बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, मस्त छान असं भाजलं गेलेलं आहे. चटणी बनवण्यासाठी इथे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या सुक्या मिरच्याचे जे प्रमाण आहे ना मंडळी, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. ही कारळ्याची चटणी आहे ना ती मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. जर तुम्हाला उकळीमध्ये वाटायची असेल तर तुम्ही वाटू शकता. आता काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं तीळ आणि कारळं टाकूया, त्याचबरोबर सुक्या मिरच्या टाकूया गरजेनुसार आणि टाकायचं आहे खूप सारा लसूण. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि भांड्याचं झाकण लावून हे आपण फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त छान अशी ही चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. ह्या चटणीमध्ये लसूण टाकल्यामुळे खूप छान अशी चव येते चटणीला. जर तुम्ही ह्यामध्ये सुकं खोबरं जरी टाकणार असाल तरी काही हरकत नाही आहे, सुकं खोबरंसुद्धा टाकू शकता. ही चटणी अगदी थोडं थोडं करून दोन वेळा मी वाटून घेतलेली आहे. अगदी ही चटणी तुम्ही भाजीला काही नसताना सुद्धा खाऊ शकता. तेल आणि चटणी खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी राईससोबतसुद्धा खूप एन्जॉय करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही चटणी अगदी महिनाभर टिकूनसुद्धा राहते, स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता अगदी काचेच्या भरणीमध्ये. तर मग तुम्ही कधी बनवताय अशी चटणी मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अजून तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की.